बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात वसलेलं एक छोटं आणि शांत गाव, नायगाव खुर्द. शेतशिवार, धरणाच्या काठावरची हिरवळ आणि गावात एकमेकांची काळजी घेणारी माणसं. पण या गावातल्या शांततेच्या सावलीत दबून राहिलेली एक गोष्ट अचानकच उजेडात आली, जी गावाच्या लोकांच्या काळजात धसका घेऊन गेली. आशा किशोर गायकवाड, वय वर्ष 27, शेतकरी घरातील एक साधी गृहिणी. नवऱ्याचं नाव किशोर शामराव गायकवाड, एक कष्टाळू माणूस. त्यांना 8 वर्षांचा एक मुलगा व 3 वर्षांची एक मुलगी होती. त्यांच्या कुटुंबात सासू, सासरे आणि नवऱ्याचा धाकटा भाऊ शिवराम शामराव गायकवाड सगळेच एकत्र शेतीकाम करून राहत होते. आशा आणि किशोरचं नातं सुरुवातीला अगदी ठीक होतं. लग्नाच्या पहिल्या काही वर्षांत त्यांचं घर सुखात चाललं, पण हळूहळू वाद वाढू लागले. किरकोळ कारणांवरून होणाऱ्या भांडणांनी घरात तणाव वाढला. एकत्र कुटुंबातील मतभेद, जबाबदाऱ्या आणि नात्यातील दुरावा यामुळे त्यांच्या नात्याला तडे जाऊ लागले. घरात दिवसेंदिवस पैशांची चणचण भासू लागली आणि त्यात माहेरून पैसे आणावेत म्हणून सासरच्या लोकांचा दबाव तिच्यावर वाढत गेला. याच त्यांच्या घरात तिचा एक देरही राहत होता, मधुकर शामराव गायकवाड, जो वहिनीच्या साईटनं बोलायचा, तिची बाजू घ्यायचा, तिला समजून घ्यायचा. दीर मधुकर आणि वहिनी आशा यांचं नातं जे सुरुवातीला बहीण भावांसारखं भासत होतं, ते हळूहळू एका अनैतिक संबंधात अडकत गेलं. नवरा किशोर घरात कमी आणि शेतात अधिक वेळ असायचा आणि त्यामुळे घराच्या बंद दरवाजाआड काहीतरी भयंकर घडत होतं. आशा आणि शिवरामचे नाते आता फक्त वहिनी आणि दीर यांच्यापुरतीच मर्यादित राहिलं नव्हतं. मधुकर गावात आता बिनधास्त फिरायचा. कधी वहिनी आशालाही बाहेर फिरायला न्यायचा. पण गावात कुणालाही त्यांच्या नात्यावर शंका आली नव्हती. कुजबूज तर व्हायची, पण त्यांच्यात तसे अनैतिक संबंध असतील अशी कल्पना कोणीही केली नसेल. पूर्ण 3 वर्ष मधुकर आणि आशाचे शरीर संबंध घरातच चोरून लपून सुरू होते. किशोर शेतात कामाला गेला की मधुकर तिच्या खोलीत शिरायचा. दोघांचं बिनधास्तपणा इतकं वाढलं होतं की एके दिवशी आशानं थेट लग्नाची मागणी आपल्या दिराकडे केली. वहिनीचा लग्नाचा प्रस्ताव ऐकून मधुकर गोंधळला, पण तरीही त्याने मुळामुळी येथील मंदिरात जाऊन आपल्या वहिनीसोबत खोटे खोटे लग्न केले.
आशाचं पहिलं मंगळसूत्र काढून टाकून आपल्या नावाचं दुसरं मंगळसूत्र तिच्या गळ्यात त्यानं घातलं. आशा खुश झाली. ती आता स्वतःला मधुकरची बायको समजू लागली, कारण नवऱ्याकडून तिला कधी असं प्रेम मिळालंच नव्हतं, ना कधी नवऱ्यानं तिला समजून घेतलं होतं. म्हणून दिरासोबतच आता ती खुश होती. पण दिराचं मात्र हे सगळं नाटक होतं, कारण देर मधुकरला तिच्याशी खरंच लग्न करायचंच नव्हतं. तो फक्त शारीरिक संबंधाच्या आकर्षणासाठी असले खेळ खेळत होता. पण याचा शेवट किती भयान होईल हे त्यालाही ठाऊक नव्हतं. आशा हक्कानेच आपल्या दिराकडून पैसे मागायची. तिच्या मागण्या देराकडे दिवसेंदिवस वाढत होत्या. 2025 मधील जून महिना लागला. नवरा किशोरनं शेतात सोयाबीन लावली होती. 29 जून 2025च्या सकाळी आशा, तिचा नवरा किशोर आणि दीर मधुकर तिघही शेतात गेले. किशोरने सोबत चरायला आपल्या बकऱ्याही आणल्या होत्या, त्यामुळे तो बांधावरच बकऱ्या चारू लागला. दुपारी 1:30 वाजता बायको आशानं माझे काम झाले, मी जाते म्हणून नवऱ्याला हातानेच इशारा केला. बायको घरी जायला निघाली आणि त्याचवेळी मधुकरही वहिनीच्या मागोमाग निघाला. त्याला बघून तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. तो तिचा खोटा नवरा होता, तिचा प्रेमी होता. पण त्या दिवशी मात्र दीर मधुकरच्या डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू होतं. त्या दिवशी दुपारी ते दोघंही त्यांच्याच शेतातील गट नंबर 31 मधील एका झाडाजवळ गेले. धरणाजवळच्या गवताळ माळावर एक दगड होता. तिथेच दगडाच्या आडोशाला ते दोघंही बसले. मधुकरनं तिला हलक्याच प्रेमाने मिठीत घेतलं आणि गमतीनं म्हणाला, मी तुला आता मारून टाकू का गं? आशा हसली आणि म्हणाली, मार, काय फरक पडतो? हे तिचं गमतीनं दिलेलं उत्तर तिच्या मृत्यूचं कारण बनलं. तेवढ्यातच मधुकरनं तिचे दोन्हीही मनगट घट्ट पकडले. पायाने तिचे पाय दाबले आणि त्याच्या खिशात आणलेली दोरी बाहेर काढली. आशाने थोडा प्रतिकार केला स्वतःला सोडवण्याचा, पण आधीच तिचं शरीर मधुकरच्या पिळदार हातात अडकलेलं. क्षणात त्यानं तिचा गळा आवळला. तिचा श्वास घेणं थांबलं. डोळ्यांचं तेज कमी झालं. काही क्षणात तिचा मृत्यू झाला. मधुकर उठला. थोडा वेळ तिच्या शरीराकडे पाहत राहिला. त्यानं आपल्या खिशातून डब्याच्या थैलीत टाकलेली तिची साडी, चप्पल, गळ्यातील दोरी सगळं घेतलं आणि पेन टाकळी धरणाच्या पाण्यात जाऊन सर्व काही टाकलं. तिच्या मृतदेहावर गाळ व दगड टाकून लपवलं. दुसऱ्या दिवशी आशा घरी न पोहोचल्यामुळे तिचा नवरा किशोर अमडापूर पोलीस ठाण्यात मिसिंग रिपोर्ट दाखल करतो. पोलिसांच्या शोध मोहिमेत 2 दिवसांनी धरणात एक स्त्रीचा मृतदेह आढळतो.
चिखलीच्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन होते. तो मृतदेह आशा किशोर गायकवाड हिचा असल्याची ओळख पटते. तपास सुरू होतो. आशाचा भाऊ नितीन अवसर मोल पुढे येतो. तो तक्रार करतो की आशावर सासरच्यांकडूनच 30,000 रुपये माहेरून आणण्याचा दबाव सुरू होता. बहीण आशा ही मानसिक तणावात होती. पोलिसांनी आधी आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला होता. पण ठाणेदार निखिल निर्मळ, हेड कॉन्स्टेबल भगवान शेवाळे आणि कॉन्स्टेबल चंद्रशेखर मुरुडकर या टीमनं चौकशी करताना दीर मधुकरवर लक्ष केंद्रित केलं. त्याचं वर्तन, त्याची हालचाल आणि गावकऱ्यांची कुजबूज यावरून पोलिसांनी मधुकरला ताब्यात घेतलं. आधी जरा तो घाबरला, आपल्याला काहीच माहिती नाही म्हणू लागला. परंतु पोलिसांनी आपला पोलिसी रुबाब दाखवल्यानंतर त्याने केलेल्या गुन्ह्याची त्याने कबुली दिली. 3 वर्षांचे त्यांचे अनैतिक संबंध, खोटं लग्न, बनावट मंगळसूत्र, आशाची पैशांसाठीची मागणी आणि शेवटी गंमत म्हणून विचारलेलं वाक्य, "मी तुला मारून टाकू का?" आणि त्यावर खरंच केलेला खून, सगळं काही त्यानं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी लगेचच IPC 103 म्हणजेच हत्या आणि 238 नुसार गुन्हा वाढवला. मधुकरला अटक झाली. नायगाव खुर्द गावामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. आशा मेली नव्हती हो, तिला तिच्याच खोट्या नवऱ्यानं मारलं होतं. संपूर्ण नायगाव हादरलं. कुणाला विश्वास बसेना. जिच्यावर घर चालवण्याची जबाबदारी होती, जिचा संसार, नवरा, मुलं होती, तिला प्रेमाच्या नावाखाली एका दिरानं फसवलं आणि संपवलं सुद्धा. आशाच्या मुलांनी त्यांच्या आईला कायमचं गमावलं. किशोर, ज्यानं तिच्यावर बायको म्हणून विश्वास ठेवला, पण त्याच बायकोने आणि भावाने मिळून त्याला धोका दिला. हा विचार करूनच नवरा किशोर ढसाढसा रडला. आणि मधुकर, तो तर पोलीस कोठडीत बसून अजूनही एकच म्हणत होता, ती सतत पैसे मागायची, खूप बोलायची, नवरा नवरा करायची. मित्र आणि मैत्रिणींनो, आशा दोषी आहे का की मधुकर? प्रेमाच्या आंधळेपणात जे घडतं त्याची शिक्षा कुणाला द्यायची? हे एक सत्य आहे की खोट्या लग्नाच्या स्वप्नात अडकलेली आशा आणि गमतीनं सुरू झालेलं वाक्य तिच्या आयुष्याचं शेवट ठरलं. ही फक्त एक गुन्हेगारी घटना नाही, ही एका स्त्रीच्या तुटलेल्या विश्वासाची, तुटलेल्या स्वाभिमानाची आणि गमावलेल्या शुद्धतेची कथा आहे. नाती जपावी, नात्यांसोबत खेळू नये, विश्वास ठेवला पाहिजे, तो तोडू नये. आपल्या मनातील कोणतीही भावना आपल्या शहाणपणावर भारी होऊ दिली तर आयुष्य मात्र भरकटल्याशिवाय राहत नाही. जर तुमचं नातं तुटत असेल तर प्लीज पहिल्यांदी एकमेकांसोबत संवाद साधा, पण चुकीचा निर्णय घेऊ नका. तुमचा एक चुकीचा निर्णय तुमचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून ठेवतो.
तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चूक नक्की कोणाची तेही सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.